शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन ब्राह्मण संस्थेचा गुणवंत गौरव समारंभ उत्साहात संपन्न. हिंदू धर्माचा दिशादर्शक म्हणून ब्राह्मण समाज काम करतो. ब्राह्मण समाज हा सहिष्णू असल्याने काही जण फक्त ब्राह्मणांवर टीका करतात. ब्राह्मण कधीही कोणाच्या दारी जाऊन काम मागत नाही. लग्न कार्यांमध्ये लॉन, केटरर, बँड, घोडेवाला यांचेवर अमाप खर्च करतात, मात्र टीका केली जाते ब्राह्मणांवर, का तर दक्षिणा जास्त घेतो. वास्तविक पाहता मिरवणुकीत टाकलेली ओवाळणी ही ब्राह्मणांच्या दक्षिणेपेक्षा अधिक असते. त्यामुळे ब्राह्मण समाजाने संघटित झाले पाहिजे. टीकाकारांना समोर उत्तरे दिले पाहिजेत. विविध उद्योगात पाय रोवला पाहिजे. शेती केली पाहिजे, असे प्रतिपादन ऑनलायझर यूट्यूब चॅनलचे प्रमुख सुशील कुलकर्णी यांनी त्र्यंबकेश्वर येथे केले. शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन ब्राह्मण संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या वार्षिक गुणवंत गौरव समारंभाप्रसंगी ते बोलत होते. त्र्यंबकेश्वर येथील शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन ब्राह्मण संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेला वार्षिक गुणवंत गौरव समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संस्थेच्या श्री याज्ञवल्क्य सभागृह संपन्न झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी हे तर प्रमुख अतिथी म्हणून ऑनलायझर यूट्यूब चॅनलचे प्रमुख सुशील कुलकर्णी हे होते. संस्थेचे उपाध्यक्ष प्रभाकर जोशी, कार्यवाह संतोष भुजंग, कोषाध्यक्ष सचिन ढेरगे, विजन वाडेकर, संदीप दीक्षित, ज्येष्ठ समाज बांधव विनायक शिखरे, देवीदास जोशी आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते योगीराज याज्ञवल्क्य यांचे प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजन वाडेकर यांनी केले तर सूत्रसंचालन संतोष भुजंगे यांनी केले. संस्थेच्या वतीने प्रमुख अतिथीचा शाल, श्रीफळ, पुष्पहार व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सामाजिक निर्देश म्हणून ज्येष्ठ समाजबांधव विनायक शिखरे व देवीदास जोशी यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर राजकीय, शैक्षणिक, सहकार, याज्ञिकी, वैदिक, कला व क्रीडा तसेच अन्य क्षेत्रात बहुमान मिळालेल्या समाज बांधवांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त डॉक्टर सत्यप्रिय शुक्ल व प्रदीप तुंगार, कैलासवासी अण्णासाहेब लोणारे पतसंस्था चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल संस्थेचे उपाध्यक्ष प्रभाकर जोशी यांचा, त्र्यंबकेश्वर विविध कार्यकारी सोसायटीवर निवड झाल्याबद्दल लक्ष्मीकांत थेटे, कैलासवासी देवेंद्र सारडा पतसंस्थेवर निवड झाल्याबद्दल उमेश मधुकर शिकरे आदींचा सत्कार करण्यात आला. तसेच प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षेत विशेष नैपुण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. श्री व सौ नीला अशोक तरटे यांचे वतीने देण्यात येणारा कैलासवासी शंकर गणेश मोतीवाले गुणवंत वेद विद्यार्थी पुरस्कार वेदमूर्ती ऋग्वेद पेंडोळे यास देण्यात आला. कैलासवासी शंकर महादेव गायधनी स्मृती प्रित्यर्थ जयप्रकाश व उदयशंकर गायधनी प्रायोजित याज्ञिक रत्न पुरस्कार वेदमूर्ती सुनील ढेरगे यांना देण्यात आला. ज्योतिष पुरस्कार विनय ढेरगे यास देण्यात आला. कैलासवासी जयंत काशीनाथ शुक्ल स्मृती पुरस्कार सार्थक जोशी यास देण्यात आला.
दिनकरराव शिखरे प्रायोजित कैलासवासी अन्नपूर्णा महादेव शिखरे स्मृती पुरस्कार अमोघ निखाडे यास देण्यात आला. कैलासवासी प्रभावती रामचंद्र शिखरे स्मृती पुरस्कार ऋषिकेश नाकेल यास देण्यात आला. कैलासवासी विनायक गोविंद थेटे स्मृती प्रित्यर्थ मनोज विनायक थेटे यांचेकडून दिला जाणारा कृषी रत्न पुरस्कार आशुतोष महाजन यांना देण्यात आला. नाशिकमध्ये प्रथमच फॅशन वीक संपन्न केल्याबद्दल विशेष नैपुण्य पुरस्कार डॉक्टर इंजिनियर सिद्धार्थ धारणे यास देण्यात आला. यानंतर प्रमुख अतिथी सुशील कुलकर्णी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय मनोगतात ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी यांनी संस्थेतर्फे राबविण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. तसेच संस्थेचे नूतन इमारत बांधण्यासाठी समाज बांधवांनी सहकार्य करायचे आवाहन केले. आभार प्रदर्शन सचिन ढेरगे यांनी केले. धनंजय अकोलकर यांच्या पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, व्यवस्थापक संदीप कुलकर्णी यांनी विशेष परिश्रम घेतले. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.